नाग नाही वाटत रे, धामण वाटत.
नाही हो, नाग आहे, नाग आहे, नाग.
अहो नाग आहे सर.
ते ते फणा पाहा ना, पूर्ण फणा काढून राहिला.
हो बापू.
मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कैलास मुरकुट सर यांच्या इथं आलो आहे. यांच्या घरामध्ये एक saap निघाला आहे. बघूयात कुठला saap आहे, तर करूयात रेस्क्यू. बालाजीनगर या ठिकाणी आलो आहे.
पाय बाबा.
बघू शकता मित्रांनो, संडास बाथरूमवरती एक विषारी saap आहे.
तू तिकडे थांब.
कशा प्रकारे बसलेला आहे बघू शकता. भारतीय नाग. काळजी घ्या, सध्या पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे saap असे आपल्या घरामध्ये भक्ष्या शोधात किंवा लपण्यासाठी येतात. करूयात रेस्क्यू आपण. स्टेट पकडा मोबाईल,
अरे भाऊ तूच.
दाखवा दादा.
पिल्लू आहे ना?
हो.
पिल्लू लय चपळ आहे.
हम्म. बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे हा नाग संडास टॉयलेटमध्ये आलेला आहे, संडास बाथरूममध्ये. विषारी saap. घर एवढं स्वच्छ असतानाही saap बघू शकता कुठे येऊन बसलाय. करूयात रेस्क्यू. ॲडव्हान्स पकडा.
ए पलीकडे पलीकडे पलीकडे. उठ उठ उठ. बंटी कोणतं आहे रे?
नाग आहे, नाग.
नाग नाग.
बापू. बरं ते गा- आलं कुणी कुणी कोण म्हणा.
थांबन थांबन सांगतो ना.
होल वगैरे काय असेल ना याला?
नाग नाही वाटत रे, धामण वाटत.
नाही हो, नाग आहे, नाग आहे, नाग.
अहो नाग आहे सर.
ते ते फणा पाहा ना, पूर्ण फणा काढून राहिला.
हम्म, हम्म.
बंटी पायाकडे आहे हा?
बंटी पाय पाय हा, पाय पाय
खालती खालती काय अडचण नाही. चला बाहेर घेतो,
पाहिला. ए चुप रे.
बाहेर घेतो, बाहेर. काय
बाहेर घेऊ.
ए पशा बाजूला.
थांब थांब थांब, ए होय तिकडे.
काय अडचण नाही, घाबरू नका एवढं. भरणी आणि झाकण बाहेर घेतात.
ये इकडे ये. हा हा, बरं बरं बरं.
मधात कोण नाही ना?
नाही नाही.
आई पाय, आई पाय, आई बाहेर.
हो हो,
भरणी घ्या, भरणी.
घाबरू नका.
घाबरू नको, काय नाही.
माझ्या हातात ते saap, काय घाबरायचं काम नाही.
झाकण कुठे?
पाहिजे बुटात जाईन आपल्या.
नाही, आता जातच नाही. बघू शकता मित्रांनो, भारतीय नाग विषारी साप.
आहे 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 झाकण.
सापाचा आहे दादा, मारू नका काही.
ठीक आहे. हो, सापाचा आहे.
चिडल्यानंतर फणा काढतो आणि सावध करतो की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. अशा सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते, जो आपल्याला सध्या फणा काढून वॉर्निंग देतोय की माझ्यापासून लांब राहा, तुम्हाला धोका आहे, खतरा आहे. ब्लॅक कलरमध्ये बघू शकता, चष्मेधारी नाग, हिंदीमध्ये गेऊ वन.
ठीक आहे. ना हे असते ना धामण वगैरे, ते फणा नाही काढत.
हम्म, हम्म. नाही, फणा नाही करत, फणा नाही.
एकमेव फणा काढणार फक्त साप नाग, दुसरा कोणता साप फणा काढत नाही.
एवढं नाग आहे. पण सर ते सर्च करणं लागणार आहे तुम्हाला.
न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते. असा साप चावला तर शक्यतो आपल्या नर्म सिस्टम हृदय बंद करण्याचं काम या सापाचं विष करत असते.
ते याला सांगतो मी आता, ते कुठून आलं असेल सांग. झाकण.
त्यामुळे काळजी घ्या. सध्या पावसाळा सुरू झालाय, अडीअडचण ठेवू नका घरामध्ये आणि अडीअडचणीमध्ये हात टाकताना. तर मित्रांनो, हे आहेत कैलास गुट सर, यांच्या घरी आपण हा आत्ता विषारी saap rescue केला आहे. सर, कसं लक्ष गेलं सापावर?
आईने बघितला तो.
अच्छा, आई बाथरूमला गेली होती का?
हा, बाथरूमला जात असताना त्याचं एक शेपटी बाहेर होती.
अच्छा.
आईला वाटलं काय सापच आहे, पण मी असं म्हटलं की नाही, ते कमोड फुटलेलं आहे.
हां, मलाही तसंच वाटलं आल्याबरोबर, पण विषारी साप आहे, त्यामुळं इथून समोर पावसाळा सुरू संपोस्तोवर काळजीच घ्या, अडी अडचण वगैरे ठेवू नका.
हां, बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद. तुमच्यामुळे एका सापालाही जीवदान मिळालं आणि तुमचीही भीती दूर झाली.
दूर. ठीक.